नेर येथील जिजामाता विद्यालय राष्ट्रमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मंचावर किरण काळे हे अध्यक्षस्थानी विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिजामाता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दीपा फाटे, नेर पोलीस स्टेशनचे PSI Deepak Badarke, Ashtavinayak बँकेचे अध्यक्ष तथा पत्रकार गणेश राऊत, रामू धोटे, शहीद मिर्झा हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षाच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन व पुष्पमाला अर्पण करण्यात आली. यावेळी जिजामाता शाळेत नृत्य नाटिका बसून देणारे मयूर काळे यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. रॅलीला बदरके यांनी हिरवी झेंडी दाखवून परवानगी दिली. ही रॅली यवतमाळ अमरावती मार्गावरून पोलीस स्टेशन, नेर नगर परिषद, बारीपुरा, शिवाजी शाळा या मार्गाने गमन करण्यात आली. रॅलीमध्ये चौका चौकात नृत्य नाटिकेचे सादरीकरण करण्यात आले. या नृत्य नाट्यामध्ये रांजा पाटील हा स्त्रियांवर अत्याचार करणारे दृश्य, राजा पाटलांचा हात पाय तोडून चौरंग करण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करा, राष्ट्रमाता जिजाऊंचा शिवाजी महाराजांना आदेश अशा आशयाचे नृत्यनाटिका सादर करण्यात आल्या. या नृत्यनाटकांचे दिग्दर्शक मयूर काळे तर संगीत संदीप मिसळ यांनी दिले. संविधान ग्रुपच्या वतीने जिजामाता विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना बिस्किटचे वाटप करण्यात आले. यावेळी आनंद शिरसाट, मीना शिरसाट, बापूराव रंगारी, धम्मपाल तलवारे, जयश्री तलवारे, उमेश इंगोले, प्रमोद दरोई, बादिद खान यांनी केले. जिजामाता शाळेतील दीपा फाटे, वैभव जगताप, शेखर जाधव, अजमत मिर्झा, लता शिरसाट, वर्षा कोरडे, सोनल दांडगे, पूजा ठाकरे, निकिता खोब्रागडे, कल्पना उके, अनिता शर्मा, आशिष शेटे यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.